जय महाराष्ट्र मित्रांनो, जर तुम्ही E P F Oचे सदस्य असाल तर ही बातमी तुमच्यासाठी खास करून आहे. तुम्हाला माहिती आहे का, E P F O घर बांधण्यासाठी पैसे देते. यासाठी गुंतवणूकदारांना काही अटी पूर्ण कराव्या लागतात. या योजनेची खास गोष्ट म्हणजे तुम्हाला हे पैसे तेव्हाही मिळू शकतात तुमच्या खात्यात कमी शिल्लक असतानाही. म्हणजे तुमच्या खात्यात पैसे कमी असतील तरी तुम्हाला ही योजनेचा लाभ भेटणार आहे, परंतु खाते हे सक्रिय असणे आवश्यक आहे. म्हणजे दर महिन्याला योगदान आवश्यक आहे, अन्यथा तुम्हाला योजनेसाठी पात्र मानले जाईल. त्यामुळे घराचे नूतनीकरण करण्यासाठीच अर्ज करा. तर कोणत्या अटी पूर्ण केल्या पाहिजे ते आपण पाहून घेऊया. E P F O घर बांधण्यासाठी किंवा नूतनीकरणासाठी पैसे देते ज्यांच्याकडे आधीच जमिनी आहे. यासोबतच अर्ज करणारा सदस्य हा E P F Oचा खातेधारक असावा आणि तो नियमित योगदान देत असावा. याशिवाय आगाऊ रक्कम घेतली असली तरी घर बांधण्यासाठी आर्थिक मदत E P F O करते. तुमच्या E P F O खात्यात फक्त हजार रुपये जमा केले तरीही खाते रिकामे असल्यास तुम्ही आगाऊ अर्ज करू शकत नाही. म्हणजे रिकामे खाते असेल तर तुम्ही अप्लाय करू शकत नाही. खात्यात किमान हजार रुपये असणे आवश्यक आहे. तुम्हाला किती पैसे मिळणार आहे ते आपण जाणून घेऊया. जर तुम्हाला घर बांधण्यासाठी E P F Oची मदत हवी असेल तर तुम्हाला अनेक प्रकारच्या पडताळीतून जावे लागेल. जसे E P F O दर महिन्याला तुमचा पगार किती आहे ते पाहते, त्याचसोबत तुम्ही किती वेळा ॲडव्हान्स काढलेला आहे ते सुद्धा पाहते, त्याचसोबत खात्यात एकूण किती पैसे जमा झालेले आहे. E P F O तुमच्या खर्चाचा तपशील विचारतो. त्यानंतर E P F O तुम्हाला एकूण खर्चाच्या सत्तर टक्के पैसे देऊ शकते. तुम्हाला किती पैसे मिळतील याचे टक्केवारी तुम्ही तुमच्या खात्यानुसार ठरवू शकता. मित्रांनो, अशा प्रकारे E P F O घर बांधण्यासाठी मदत करते. मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र मित्रांनो.